श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. जे देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजेच आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असं म्हटलं जातं. आता आपण कुलदेवता किंवा कुलदेवी म्हणजे काय हे जाणून घेतलं, तर आता या कुलदेवीची आपण सेवा करणं का गरजेचं आहे? तर आपल्या कुलाची देवता म्हणजेच कुळदेवता ही आपलं रक्षण करत असते आणि म्हणून आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सर्व काही सुरळीत चालावं यासाठी आपल्या कुलदेवीची उपासना करणं अत्यंत आवश्यक असतं. आपल्या मुलांची शिक्षण असतील, लग्न असतील किंवा आपल्या घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, कोणती ना कोणती संकट, विघ्न जर आपल्या घरावरती येत असतील तर या सगळ्यामागे बऱ्याचदा आपल्या कुलदेवीची उपासना व्यवस्थित न होणे किंवा कुळाचार व्यवस्थित न होणं हे सुद्धा कारण असू शकतं. आपल्या कुलाची आई, आपल्या कुळाचा देव जो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा, त्याची उपासना करणंही तितकंच आवश्यक आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त अकरा मंगळवार आपल्या कुलदेवीची आपल्याला एक सेवा करायची आहे. आपल्या कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळं आपल्या कुलदेवीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे आणि आपल्या कुलदेवीच्या कृपेनं आपल्या कुटुंबाची भरभराट होणार आहे, सुखसमृद्धी येणार आहे आणि आपल्या घरावर जी काही विघ्न, संकट, बाधा आहेत तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. प्रत्येक इच्छा, मनोकामना आपली पूर्ण होणार आहे. तर आता ही कोणती अशी वस्तू आहे जी आपल्याला फक्त अकरा मंगळवार आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कुलदेवीची आपल्या उपासना कशी करावी? जर आपल्याला फार काही करता येत नसेल तरी देखील आपण चार गोष्टी या मात्र करायलाच हव्यात. त्यातील पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजेच आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चाललेले कुलदेवतेचे जर टाक असतील तर अतिशय उत्तम, पण काही जणांकडे टाक जर नसतील तर त्यांनी आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो आपल्या देवघरात ठेवायलाच हवा आणि ठेवायचा नाही तर त्याची दररोज नियमितपणे आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी दररोज करायलाच हवा.
त्यानंतर तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या कुलदेवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्हाला कमीत कमी एक माळ तरी करायचा आहे. समजा तुमची कुलदेवी जर महालक्ष्मी देवी असेल तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा जप तुम्हाला नियमित करायचा आहे. त्याचबरोबर विवाहित स्त्रीनं सासरच्या कुलदेवतेचं नामजप करायचं आहे. आता ज्यांच्याकडे कुलदेव किंवा कुलदेवी असे दोन्ही असतील तर त्यांनी कुलदेवीचा नियमितपणे नामजप करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कुलदेवता किंवा कुलदेवी काय आहे हे जर ठाऊकच नसेल तर मग नामजप काय करायचा हा अनेकांचा प्रश्न असेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा जप करायचा आहे. तसेच हा नामजप करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच तुम्हाला भेटेल आणि असा अनेक साधकांचा अनुभव देखील आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळं कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं, यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन या तत्वाचा तुम्हाला लाभ होणार आहे. तसेच आता तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजेच कुलदेवतेच्या वारी आपल्याला उपवास करायचा आहे. आता हा उपवास करत असताना आपल्या कुलदेवतेचा जो वार आहे तर त्या दिवशी आपल्याला हा उपवास करायचा आहे. परंतु जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वारच जर माहीत नसेल तर मग तुम्ही हा उपवास मंगळवारी करायचा आहे, कारण मंगळवार हा माता लक्ष्मीचा देवीचा वार असून आपण या दिवशी आपल्या कुलदेवीच्या नावाने उपवास करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, नामजप करायचा आहे आणि आपल्या कुलदेवतेला आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर आता आपण कुलदेवीला अकरा मंगळवार एक वस्तू अर्पण करायची आहे. तर त्यासाठी अगोदर आपल्याला आपली कुलदेवी कोणती आहे तर हे जाणून घ्यायचं आहे. जसं की साडेतीन शक्तिपीठं आहेत, ज्यामध्ये तुळजापूरची भवानी आई आहे, त्याचबरोबर वणीची सप्तशृंगी माता आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी माता आहे, त्याचबरोबर माहूरची रेणुका माता आहे. आता तुळजापूरची भवानी माता असेल किंवा रेणुका माता असेल किंवा वणीची सप्तशृंगी माता असेल तर यांचा वार येतो मंगळवार. तसेच माता महालक्ष्मीचा वार येतो शुक्रवार. आता जो तुमच्या कुलदेवतेचा वार असेल त्या वारानुसार आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि अगोदरच मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे हे माहीतच नसेल तर मग तुम्ही हा उपाय मंगळवारीच करायचा आहे. आणि या साडेतीन पीठाव्यतिरिक्त जरी तुमची कोणती कुलदेवी असेल तर त्या वारानुसार तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. मंगळवार आणि शुक्रवार हे कुलदेवीचे वार असतात आणि त्यामुळे तुम्ही कोणतेही वारी ही सेवा सुरू करू शकता. तर आता तुम्ही या सेवेला ज्या दिवसापासून सुरुवात करणार आहात म्हणजेच मंगळवार असेल किंवा शुक्रवार असेल तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे, आंघोळ करायची आहे आणि आंघोळीनंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याचा उंबरठा आहे तर त्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता हे जे हळदीचं लेपन आहे तर ते अकरा मंगळवार तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपण जे हे अकरा मंगळवार जी सेवा करणार आहोत तर त्या सेवेचा आपल्याला संकल्प करायचा आहे, जेणेकरून आपली कुलदेवी आपल्याकडून ही सेवा करून घेईल.
त्यानंतर आपल्याला एक देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता कोणतीही सेवा करत असताना ती अग्नीच्या साक्षीने होत असते. आता जर देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करणं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित केला आहे तर त्याच्यासमोर तुम्ही ही सेवा करू शकता. आता असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जर मूर्ती असेल किंवा जर टाक असेल तर आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि या ताम्हणामध्ये ही मूर्ती किंवा हा टाक ठेवायचा आहे आणि याला आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक करण्यासाठी आपल्याला पाण्याचा आणि पंचामृताचा वापर करायचा आहे. पाच वेळा आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि पाच पाच वेळा आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पाच वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर ही जी मूर्ती आहे किंवा प्र टाक असेल तर तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण कुलदेवीला अभिषेक केलेले हे जे पाणी आहे, पंचामृत आहे, तर ते तीर्थ समजून आपल्या कुटुंबातील सर्वांनी घ्यायचं आहे आणि उरलेलं जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या घरातील झाडांना घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर एक लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे, त्यावर एक प्लेट ठेवायची आहे आणि आपण जे हे कुलदेवीची मूर्ती घेतली असेल, टाक असेल किंवा प्रतिमा असेल तर त्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत केलेले अर्चन म्हणजेच कुंकुमार्चन म्हटलं जातं. तर आता हे कुंकुमार्चन करत असताना आपल्याला अकरा वेळा, सोळा वेळा किंवा एकशे आठ वेळा हे कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवीचा नामजप करायचा आहे. जर आपली कुलदेवी आपल्याला माहीत नसेल तर ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत करत हे कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे तर ते आपल्याला एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि दर मंगळवारी किंवा जर शुक्रवारी करत असाल तर शुक्रवारी ज्या वेळेला तुम्ही कुलदेवीला कुंकुमार्चन कराल त्यावेळेलाच तुम्हाला हे कुंकू वापरायचं आहे. दर मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीला आपण कुंकुमार्चन करत असताना हे जर कुंकू आपण वापरले तर यावरती वारंवार सेवा झाल्यामुळं यामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होणार आहे. आता हे कुलदेवीला कुंकुमार्चन झाल्यानंतर आपल्याला एक कुलदेवीची पूजा करायची आहे. तिला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर दोन वस्तू आपल्याला या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर देवीला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवी मातेला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही दर मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय करत असताना, ही सेवा करत असताना देवी मातेला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही जर खिरीचा नैवेद्य केला तरी देखील चालेल. तर आता तुम्ही हा जो नैवेद्य देवीला अर्पण करणार आहात, खडीसाखरेचा असेल किंवा खिरीचा असेल तर तो तुम्हाला अकरा मंगळवार, सोळा मंगळवार किंवा एकशे आठ मंगळवार अर्पण करत राहायचा आहे आणि तोच नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तर तुम्हाला दर मंगळवारी हे नैवेद्य अर्पण करणं शक्य होत नसेल तर म्हणूनच आपल्याला खडीसाखरेचा हा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवी आणि म्हणूनच तुम्ही साधी खडीसाखर देखील कुलदेवीला नैवेद्य म्हणून अर्पण केली तरी देखील आपल्यावर आपली कुलदेवी प्रसन्न होणार आहे. त्यानंतर अजून एक आपल्याला महत्त्वाची वस्तू देवी मातेला अर्पण करायची आहे आणि ही वस्तू अर्पण केल्याशिवाय आपण कुलदेवीची केलेली ही सेवा पूर्ण होणार नाही. तर ती म्हणजेच आपल्याला एक पानाचा विडा या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आता हा पानाचा विडा अर्पण करण्यासाठी आपल्याला दोन पानं घ्यायची आहेत, जोड पानं घ्यायची आहेत. त्यावरती तुम्हाला काच चुना लावायचा आहे, त्यावरती थोडीशी बडीशेप ठेवायची आहे, त्यावरती थोडीशी खडी साखर ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला एक वेलची देखील ठेवायची आहे. वेलची ही सर्वात महत्त्वाची असते, त्यामुळं आपल्याला सर्वात वरती वेलची ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हा पानाचा विडा तयार करून घ्यायचा आहे आणि विडा झाल्यानंतर त्यावरती आपल्याला एक लवंग घ्यायची आहे. फुलाची लवंग असावी, कुठे तुटलेली खराब झालेली नसावी आणि या विड्यावरती आपल्याला ही लवंग खोवायची आहे, खोचायची आहे. आणि असा हा पानाचा विडा आपल्याला या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आणि हा जो पानाचा विडा आहे तर तो तुम्हाला अकरा मंगळवार, सोळा मंगळवार किंवा एकशे आठ मंगळवार हा कुलदेवीला अर्पण करायचाच आहे. त्याचबरोबर तुम्हाला दररोज म्हणजे दर मंगळवारी किंवा शुक्रवारी सकाळी संध्याकाळी दोन वेळा आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. या दिवशी उपवास करायचा आहे, कुलदेवीचं दिवसभर नामस्मरण करायचं आहे, नामजप करायचा आहे. आता ही आरती आपल्याला दोन वेळेला करायची आहे. त्यावेळेला आरती करत असताना आपल्या कुटुंबातील सर्वांनी एकत्र असणं आवश्यक आहे. एक वेळेस जरी सर्वजण हजर असतील तरी देखील चालेल आणि आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, कर्ती स्त्री आहे तर तिने ही सेवा करायची आहे आणि ही आरती करायची आहे. आता आपण ही कुलदेवीला जी खडीसाखर अर्पण केलेली आहे नैवेद्य म्हणून, किंवा जर तुम्ही खीर केली तरी देखील चालेल. आणि हे तांबूल दान जे केलेलं आहे म्हणजेच पानाचा विडा आहे, तर ते जे खडीसाखर आणि हे तांबूल दान आहे तर ते आपल्या कुटुंबातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. परंतु कुटुंबातील बाहेरच्या व्यक्तीला आपल्याला हा प्रसाद म्हणून द्यायचा नाही, तर कुटुंबातील सर्व व्यक्तीनेच हा घ्यायचा आहे. तर आता ही सेवा करत असताना तुम्ही जर तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा ठेवून जर ही सेवा करत असाल, म्हणजेच तुमच्या मुलामुलीचा जर विवाह ठरत नसेल, घरामध्ये आजारपण असेल किंवा पतीच्या नोकरीमध्ये येणारे अडथळे असेल किंवा घरामध्ये कोणतेही कौटुंबिक वादविवाद असतील, कलह असेल किंवा कोणतीही कितीही मोठी अडचण असेल आणि त्यासाठी जर तुम्ही ही जर सेवा करत असाल तरी देखील तुमच्या घरातील मग ज्या कर्त्या व्यक्तीनं हा प्रसाद खाल्ला तरी देखील चालेल किंवा मुलामुलींचा विवाह ठरत नसेल आणि त्यांनी हा प्रसाद खाल्ला तरी देखील चालेल. आणि ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला अकरा मंगळवार, सोळा मंगळवार किंवा एकशे आठ मंगळवार करायची आहे. तर ही सेवा करत असतानाच आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि आपल्यावरची ही सर्व विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे, इच्छापूर्ती होणार आहे. परंतु हा उपाय करत असताना, सेवा करत असताना आपण जो संकल्प केलेला आहे म्हणजेच अकरा मंगळवार असतील, सोळा मंगळवार असतील किंवा एकशे आठ मंगळवार असतील तर तेवढी सेवा आपल्याला ही करायचीच आहे.
आणि अशी ही जी सेवा आहे तर ही जर सेवा केली तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत, तुमच्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत आणि तुमच्या कुलदेवतेचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर सदैव राहणार आहे. आता या सर्वासोबतच सर्वात शेवटची गोष्ट म्हणजेच वर्षातून एकदा तरी तुमच्या संपूर्ण कुटुंबाने तुमच्या कुलदेवीचं दर्शन हे अवश्य घ्यायचं आहे आणि घरातील विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरायची आहे. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. तर अशा प्रकारे आजची आपली ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. आपली आजची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.